MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
करणवाडी नाल्याला पूर. नवरगाव-करणवाडी रस्त्यावरील वाहतूक दोन तास ठप्प. लोकप्रतिनिधींसह संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. मारेगाव तालुक्यातील करणवाडी परिसरात गुरुवारी दुपारच्या सुमारास अचानक मुसळधार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे करणवाडी नाल्याला पूर आल्याने नवरगाव-करणवाडी रस्त्यावरील वाहतूक ठप्प पडली होती. या मार्गावर सुमारे दोन तास वाहतूक बंद असल्याने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. परिसरात खरीप हंगामातील पिके शेतात बहरली असून शेती मशागतीच्या कामांना वेग आला आहे. दुपारच्या सुमारास अचानक जोरदार पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांसह मजुरांची तारांबळ उडाली होती. पाऊस जोरदार कोसळल्याने करणवाडी नाल्याला पूर आला होता. करणवाडी नाल्याच्या पुलावरून तब्बल तीन ते चार फूट पाणी वाहत होते. त्यावेळी नवरगाव, अर्जुनी, म्हैसदोडका, सगणापूर, रोहपट, पेढरी, हिवरीकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतूक ठप्प पडली होती. येणाऱ्या वाहनांसह शेतकऱ्यांसह दोन ते तीन तास ताटकळत पडले होते. पुलाची उंची वाढवण्याची मागणी. करणवाडी नाल्यावरील पुलाची उंची कमी असल्याने पूर आल्यास नेहमीच वाहतूक ठप्प पडते. पुलाची उंची वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. याकडे लोकप्रतिनिधींसह संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. मारेगाव वार्ता, संदीप कोवे, नवरगाव.
मी प्रवीण भाऊराव चचाने, करणवाडी येथील ग्रामस्थ. मागील तब्बल पाच वर्षापासून या पुलाची उंची वाढवून देण्याकरता प्रशासनाकडे वारंवार विनंती करून सुद्धा प्रशासन यावर लक्ष गांभीर्यानं लक्ष देत नाही आहे. आता या वर्षीच्या हंगामातला हा दुसरा पूर आहे. या दुसऱ्या पुरामध्ये तब्बल दोन तासापासून पन्नास ते सत्तर टू दुचाकी तसेच दहा पंधरा ज्या आहे प्रायव्हेट वाहन अ, अडकून आहे. यामध्ये करणवाडीपासून इकडे नवरगाव, सगनापूर, म्हैसदोडका, सुसरी, पेंढरी या परिसरातील विद्यार्थी शिक्षणाकरता मारेगावला प्रवास करतात. त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा यामध्ये खूप अ, त्यांना समस्येचा सामोरं जावं लागत आहे. पुरामुळे अभावी शाळेची बस येऊ शकत नाही आहे आणि हा पूर असा असून रस्तासुद्धा खराब आहे. यामध्ये नाईलाजास्तव दुचाकीस्वारांना आपली दुचाकी आपला जीव धोक्यात घेऊन या पुरामधून न्यावं लागत आहे. हा, हे पूर्ण याच्या
म्हणा करवानी म्हणजे छत्तीस म्हणा तिकडे वाढून द्या म्हणा.
हा ये. अरे भाई, त्या रोहिण्याने गाडी तिकडे ठेवली का बे? ढाका पाहिजे नाही आलं ते तिकडे थांबवली गाडी. हे पाण्यात पाय टाकला ना तिकडं श्रीवर छत्री टाकून दिली.